प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष तथा दिव्यांग कल्याण मंत्री बच्चू कडू यांनी नवनिर्वाचित निवडून आलेले महाविकास आघाडीचे खासदार बळवंत वानखडे यांचा केला सत्कार. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारच्या विशेष बातमीपत्राच्या या भागामध्ये. लोकसभा निवडणुकींमध्ये आपण बघितलं की जिल्ह्यात अनेक समीकरणं आपल्याला बदललेली पाहायला मिळाली. महायुतीचे घटक पक्ष असणारे प्रहार जनशक्ती पक्ष, त्यांनी देखील दिनेश बुब यांना स्वतंत्र उमेदवार या रिंगणामध्ये उतरवलं. ही निवडणूक विकास कामांच्या किंवा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर किंवा वाढती बेरोजगारी या प्रश्नांवरती न होता ती फक्त बच्चूभाऊ कडू आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार नवनीत राणा यांच्यामध्ये टीका प्रतिटीका यातच गेली. यामध्ये बळवंत वानखडे जे की काँग्रेसचे उमेदवार होते ते निवडून आले. अनेक जाणकारांच्या मते प्रहार पक्षाचे उमेदवार जर नसते तर नवनीत राणा या निश्चितपणे विजयी झाल्या असत्या. त्याचसोबत अनेक नागरिकांमध्ये सुद्धा अशी चर्चा आपल्याला पाहायला मिळते. महायुतीत असलेले घटक पक्ष यांनी आपला स्वतंत्र उमेदवार रिंगणात उभा केल्याने आता मात्र बच्चूभाऊ कडू हे आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीत राहतात की पुन्हा एकदा महाविकास आघाडीला जवळ करतात हेही पाहणं तितकंच गरजेचं आहे. आणि आपण जर बघितलं की बळवंत वानखडे यांचा सत्कार म्हणजे महाविकास आघाडीमध्ये बच्चूभाऊ सामील होणार का असे चित्रसुद्धा यामध्ये दिसते आहे. तसेच नवनीत राणा यांना पाडणारच असे सुद्धा आपले मत व्यक्त केले होते बच्चूभाऊंनी. आणि निवडणुकीआधीच बच्चूभाऊंनी प्रसारमाध्यमांच्याशी बोलताना ब्रह्मदेव जरी खाली उतरले तरीसुद्धा नवनीत राणा पडणारच अशा प्रकारचे विधान केल्यामुळे मोठ्या प्रमाणात चर्चेला उधाण सध्या आले आहे. त्यामुळे बळवंत वानखडे यांचा सत्कार केल्याने सुद्धा बच्चूभाऊ हे महाविकास आघाडीसोबत जातील की पुन्हा अपक्ष लढतील की आपले उमेदवार संपूर्ण ठिकाणी उभे करतील ठिकठिकाणी, हे पाहणं गरजेचं असणार आहे. सोबतच हा सत्कार जरी मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी आपल्या संचालक मंडळातील सदस्याचा केला असला तरी देखील हे चर्चांना मात्र मोठ्या प्रमाणात उधाण आलं आहे की बच्चू कडू हे महाविकास आघाडीसोबत जातील का? आपल्याला काय वाटतं याविषयी आपलं मत कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तोपर्यंत जर आमचं चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आताच सबस्क्राईब करा सहारा समाचारला व बेल आयकॉन देखील क्लिक करा. Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन. शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा 8180080800 या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा.
कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल, तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.